आता एकमेकाची तोंड घरातली लोक पाही नाहीत, एवढी वाईट परिस्थिती घरावर झालेली आहे, हे आम्हाला समजत नाहीये. मग अशा प्रकारच्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी किंवा जे आपलं रुष्ट झालेलं जे भाग्य आहे किंवा रागावलेलं जे भाग्य आहे किंवा राहू केतूचे आपल्या घरावर असणारे प्रभाव किंवा शनी महाराजांचे असणारे साडेसाती किंवा त्यांची वक्रदृष्टी जर आपल्यावर पडली असेल. श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. नमस्कार. घरामध्ये सुख, शांती, समाधान, पैसा येण्यासाठी स्वामींची ही एक सेवा करा. 100% सांगतो, शुअरली सांगतो, डेफिनेटली सांगतो की तुमच्या घरामध्ये सर्व गोष्टी येणार म्हणजे येणार. हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. फक्त प्रामाणिकपणे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा, कारण सुंदर असा व्हिडिओ तुमच्या दादाने तुमच्यासाठी आणलेला आहे. तुम्ही सगळेजण मानसिक टेन्शनमध्ये आहात, डिप्रेशनमध्ये आहात, काळजीमध्ये आहात, तर निश्चितच माझंही काम आहे तुम्हाला योग्य मार्ग दाखवावा. तुमच्या जीवनातली जी आलेली निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी घालवण्याचे काम मी या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला करणार आहे. तर आता तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की अंतःकरणामध्ये स्वामींची भक्ती आपण जागृत केली पाहिजे. स्वामींवर आपण 100% नव्हे करोडो टक्के आपण विश्वास ठेवला पाहिजे. स्वामींचं एक वचन आपण नेहमीच लक्षात ठेवलं पाहिजे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे वचन स्वामींचं लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण हा उपाय केला पाहिजे. हा उपाय कधीच फेल होणार नाहीये हे मी शुअरली तुम्हाला सांगतो. जर माता लक्ष्मीची शुक्रवारच्या दिवशी तुम्ही सेवा करताय, पण सेवा करण्यापूर्वी swami samarth महाराजांचं नाव घेताय, तर माता लक्ष्मीला तुमचं कार्य करावेच लागेल, हे डेफिनेटली दादा तुम्हाला सांगतोय. तर आता शुक्रवारच्या दिवशी अशी कोणती सेवा करायची हे मी तुम्हाला सांगणार आहेच. पण काय होतं की अनेक वेळा आपल्या जवळचे जे व्यक्ती असतात किंवा लोक असतात जे आपल्याला खूप आवडतात, कारण ते लोक आपली प्रशंसा करत असतात, आपल्याला गोड गोड बोलत असतात, गोड गोड बोलून ते आपल्याला मोहात पाडत असतात आणि तेच लोक लांबून आपल्यावर वार करत असतात, हे आपल्याला समजत नाहीये. मग आपल्या घरामध्ये बाधा पाठवणे, शत्रू पाठवणे अशा क्रिया आपल्या घरावर केल्या जातात.
याच्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातली आणि आपल्या घरातली शांती नष्ट होते. मनुष्य अगदी वेड्यासारखा वागून जातो. घरामध्ये पैसा टिकत नाहीये, घरामध्ये सुख शांती राहत नाहीये. अक्षरशः तंटे व्हायला सुरुवात होतात, भांडणं व्हायला सुरुवात होतात. समजत नाहीये की पहिलं घर खूप चांगलं होतं, खूप प्रगतीपथावर होतं आणि आता दवाखान्याची भरती चालू झालेली आहे. आता एकमेकाची तोंड घरातली लोक पाही नाहीत, एवढी वाईट परिस्थिती घरावर झालेली आहे हे आम्हाला समजत नाहीये. मग अशा प्रकारच्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी किंवा जे आपलं रुष्ट झालेलं जे भाग्य आहे किंवा रागावलेलं जे भाग्य आहे किंवा राहू केतूचे आपल्या घरावर असणारे प्रभाव किंवा शनी महाराजांचे असणारे साडेसाती किंवा त्यांची वक्रदृष्टी जर आपल्यावर पडली असेल तर याच्यातून आपल्याला वाचवणार आहे ती म्हणजे आपली स्वामी आई. कशी वाचवणार आहे तर तुम्हाला सांगतो, स्वामी राया आपले सगळ्यांचे सद्गुरू आहेत, म्हणजे गुरुदेवता आहेत. आपण त्यांना आपले आराध्य मानतो. मग या आराध्याची शुक्रवारच्या दिवशी आपल्याला पूजा करायची. आता कशी करायची, काय करायची हे तुम्ही पहिल्यांदा समजावून घ्या. पुन्हा पुन्हा कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारू नका. तर सिंपल आहे, शुक्रवारच्या दिवशी हा उपाय जो सांगणार आहे तो तुम्हाला तिन्ही सांज वेळेस करायचा आहे. हा उपाय प्रत्येक शुक्रवारी करायचा आहे. पुरुष असो किंवा महिला असो, कुणीही केला तरी चालेल. फक्त मासिक पाळी सुतक आलं तर त्या दिवसामध्ये हा उपाय तुम्ही नाही केला तरी चालेल. तर आता उपाय सेवा तुम्हाला सांगतो. तर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस, संध्याकाळच्या म्हणजे तिन्हीसांच्या वेळेस स्वच्छ आंघोळ करायची. कारण ही सेवा करताय ना पूर्ण पावित्र्याने आपल्याला करायची. मग शुक्रवारच्या वेळेस आपण पूर्ण स्वच्छ होऊन स्वच्छ आंघोळ करून देवापाशी एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची. 11 श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth महामंत्राचा तुम्हाला जाप करायचा 11 वेळेस. आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर म्हणजे जे मुख्य दरवाजा आहेत त्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडला तुम्हाला 2 दिवे प्रज्वलित करायचे. प्रज्वलित केल्यानंतर तिथंच त्या दरवाजाच्या उंबऱ्याच्या तिथे तुम्हाला रांगोळी काढायची. रांगोळी काढल्यानंतर तुमचे जे दरवाजा आहे म्हणजे उंबरा आहे तो उंबऱ्याच्या कोपऱ्याच्या साईडला कुणाचा पाय पडणार नाही असं तुम्हाला तिथं रांगोळीने राम राम दोन्ही साईडला लिहायचंय. लिहिल्यानंतर तुमचा मुख्य दरवाजा असेल तिथं तुम्हाला एक स्वस्तिक काढायचंय. स्वस्तिक काढल्यानंतर तुम्ही घरामध्ये आतमध्ये एंटर करा आणि दरवाजाच्या आतल्या साईडला येऊन तुम्हाला उभं राहून 2 शब्द बोलायचेत. काय शब्द बोलायचेत तर लक्षात घ्या. तुम्ही दरवाजात उभं राहिल्यानंतर हात जोडायचे. हात जोडल्यानंतर एक शब्द तुम्हाला सांगतो, अलक निरंजन आदेश. हा झाला पहिला शब्द. अलक निरंजन आदेश हा झाला पहिला शब्द. दुसरा शब्द, आओ माई करो भलाई. आओ माई करो भलाई. आता आपण माता लक्ष्मीला घरामध्ये बोलवतोय, म्हणजे आओ माई करो भलाई म्हणजे आमची भलाई कर असं आपण मातेला विनंती करतोय. त्याच्यानंतर तुम्ही घरामध्ये या, घरामध्ये गोड असा नैवेद्य शुक्रवारच्या दिवशी करा. जमलं ना तुम्हाला तर दुधाची खीर बनवा. दुधाची खीर माता राणीला खूप आवडते, लक्षात ठेवा. आणि दुधाची खीर तुम्ही देवघरामध्ये ठेवा. देवघरामध्ये ठेवल्यानंतर एक 10 मिनिटं तिथं देवीच्या तिथं तुम्ही ठेवा आणि ती खीर तुम्हाला बाहेरच्या साईडला झाड वगैरे कुठं असेल किंवा कुठं मुंग्या असतील त्या मुंग्यांना ती खीर खायला घालायची. तुम्ही अजिबात घरातल्या व्यक्तींनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचं नाहीये. पूर्णपणे तुम्ही ती खीर मुंग्यांना खायला घालायची. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस झोपणारे घरामध्ये, तुम्ही संध्याकाळच्या वेळेस झोपणारे त्यावेळेस तुम्हाला जो मातेचा चालीसा येतो म्हणजे लक्ष्मी चालीसा येतोय, तो चालीसा झोपण्यापूर्वी तुम्हाला ऐकायचा आहे. ऐकून झाल्यानंतर श्री swami samarth 11 वेळेस मंत्र जपायचा आहे आणि सरळ झोपून जायचंय. ही सेवा एव्हरी प्रत्येक फ्रायडेला प्रत्येक शुक्रवारी करून पहा आणि येणारे रिझल्ट दादाला निश्चितच तुम्ही सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.